नमस्कार, मी कृष्णा केंडे. मी आलोय पैठणमध्ये आणि पैठणमधलं हे शिवगर्जना गणेश मंडळ यांनी एक अनोखा देखावा सादर केला आहे. आम्ही भारताचे लोक, मराठवाड्यामध्ये जी जातीय समीकरणं बिघडलेली आहेत काही कारणांमुळे आणि ती या ठिकाणी जुळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि भारतीय संविधानाच्या अनुषंगानं वागावं आणि तसं राहावं अशा प्रकारचा त्यांचा संदेश आहे. तो संदेश नेमका काय आहे हे आपण पाहणार आहोत. प्रवेश केल्यानंतर आपल्याला हे भारतीय संविधानाचं या ठिकाणी बॅनर पाहायला, बोर्ड पाहायला मिळतो आणि इथे भारतीय संविधानच आपल्याला नजरेसमोर आल्यानंतर पडतं. आपल्यासोबत कला शिक्षक आहेत Gojare म्हणून, आपण त्यांच्याकडनं या देखाव्याविषयी जाणून घेऊया. काय हेतू आहे हा देखावा साजरा करण्याचा आणि का अशा पद्धतीचा देखावा साजरा करावा असं आपल्याला वाटलं?
आमच्या या मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि मराठवाड्यात विशेष करून असल्या कारणाने मराठवाड्यामध्ये होणारे अत्याचार, त्यानंतर होणाऱ्या ज्या घटना आहे त्या घटनेचा कुठंतरी एक विसर पडला आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला भारतीय संविधान त्या संविधानामध्ये काय काय दिलं आहे ते आम्ही या फलकाद्वारे मांडण्यात या गणेशोत्सवामध्ये.
जातीय समीकरणाबद्दल पण आहे.
जातीय समीकरण म्हणजे काय, हा दुसरा जातीचा आहे, खालच्या जातीचा आहे, हे ते हे काय काही घटना या कुठंतरी एक समीकरण एकत्रित करण्याचा आमच्या या गणेशोत्सवाच्या माध्यमातून प्रयत्न होता.
बरं, दाखवा काय तुम्हाला सांगायचं आहे.
आता मूलभूत आपण त्यामध्ये संविधानामध्ये ते मूलभूत हक्क काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य, त्यानंतर समत्वाचा अधिकार, हे पूर्ण आपण
हा जर आपण पाहिलं तर मूलभूत हक्क या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडनं आणखीन मूलभूत कर्तव्य नेमकी काय आहेत हे देखील या ठिकाणी दाखवलं गेलेलं आहे. आता आपण पाहतोय की नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करावे आणि हे सगळे जे मूलभूत कर्तव्यातले जे मुद्दे आहेत या ठिकाणी ते दाखवण्यात आले. समतेचा अधिकार, जरा समतेचा अधिकार
कायद्यापुढे सम समानतेचा राज्य कोणत्याही व्यक्तींचा भारताच्या राज्य क्षेत्रापेक्षामध्ये कायद्यापुढे समानता व कायद्यापुढे समान संरक्षण नाकारणार नाही. कलम पंधरा, कलम सोळा, कलम सतरा, कलम अठरा असे या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
निश्चित आपण पाहतो की आणखी वेगवेगळी शोषणाविरुद्धचा अधिकार असेल, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार आहे, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार आहे, या सगळी जी मूलभूत कर्तव्य आहेत हे या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या मंडळाच्या वतीनं केलेला आहे. पुतळ्यांचं जतन असेल आणि जर ज्यावेळेस आपण गणपतीच्या जवळ येतो त्यावेळी आपल्याला संविधानाचे हे सगळं पाहायला मिळतं आणि बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी संविधानाची प्रत या ठिकाणी दिली आहे त्याचा देखील देखावा आहे. महात्मा फुले आहेत, राजर्षी शाहू महाराज आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज आहेत. समतेचं दर्शन या ठिकाणी या देखाव्यातून साकार करण्यात आले. आम्ही सारे भारतीय, येथे जात धर्माला थारा नाही, अशा प्रकारचा हा एक अनोखा देखावा या मंडळाच्या वतीनं सादर करण्यात आलेला आहे आणि पैठणमध्ये हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी देखील होताना आपण पाहतोय. कॅमेरामन बाळासाहेब पाचवणेसह मी कृष्णा केंडे, एबीपी माझा, छत्रपती संभाजीनगर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.